पहाटेची शांतता. स्वप्नांशी गाठ घालणाऱ्या योद्ध्यांची तयारी सुरू होते. आईच्या कुशीतून दूर, पण स्वप्नांच्या कुशीत. हे आहेत गौतम पब्लिक स्कूलचे हाऊस विद्यार्थी, ज्यांची प्रत्येक सकाळ नवीन जिद्द घेऊन उगवते. इथं शिस्त म्हणजे देव, स्वावलंबन म्हणजे पूजा आणि शिक्षण म्हणजे सर्वोच्च साधना. इथं कुणी आई-बाबा आठवतो, कुणाला घरचं जेवण, पण सगळ्यांच्या डोळ्यांत एकच गोष्ट असते, स्वप्न आणि यशाच्या दिशेने चाललेली वाट. इथे मैत्री म्हणजे फक्त मजा नाही, तर एकमेकांना उचलून पुढे नेणारा विश्वास. जेव्हा संपूर्ण परिसर झोपलेला असतो, तेव्हा हे विद्यार्थी स्वप्नांना जागं ठेवत असतात. हो, मी आईबाबांपासून दूर आहे, पण मी माझ्या ध्येयाच्या खूपच जवळ आहे. आम्ही अभ्यास करतो कारण आम्ही इतिहास घडवायचा आहे, केवळ गुणांमध्ये नाही, तर माणूस म्हणूनही. शिक्षक म्हणजे इथले मार्गदर्शक आणि हॉस्टेल म्हणजे चालतं बोलतं गुरुकुल. हे वर्ग नसतात, हे युद्धभूमी असतात, जिथे हार जीत नाही, फक्त प्रगती असते. अध्यात्म आणि अभ्यास गौतम पब्लिक स्कूलमध्ये दोन्ही हातात हात घालून चालतात. हो, ही आमची हॉस्टेल फॅमिली आहे. इथे भिंती नसतात, इथे आत्म्यांचा उत्साह असतो आणि इथे प्रत्येक विद्यार्थी तयार होतो एक यशस्वी माणूस होण्यासाठी.